आज पंढरपूर तालुक्यातील व मोहोळ मतदारसंघातील चळे या गावात महाशिवरात्रीनिमित्त अखंड हरिनाम सप्ताहाचं आयोजन केलं होतं. या प्रसंगी मोहोळ विधानसभेचे आमदार राजू खरे यांच्या हस्ते विना कलशपूजन, ग्रंथपारायण व व्यासपीठ पूजन करण्यात आलं. प्रथमतः गावातील सप्ताह सुरू असलेल्या महादेव मंदिरात जात भगवान शिवलिंगाचं दर्शन घेत कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. यावेळी आमदार राजू खरे यांचा यथोचित सन्मान करत सत्कार करण्यात आला. तर या कार्यक्रमाला माजी आमदार यशवंत माने यांचे समर्थकही उपस्थित राहिले गेले. यावेळी अध्यक्ष ज्ञानेश्वर बापू गायकवाड, विठ्ठल नानासाहेब मोरे, भास्करराव मोरे, विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे माजी संचालक संतोष गायकवाड, रमेश मोरे, युवराज गायकवाड, संतोष गायकवाड, गोपीनाथ गायकवाड, विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे संचालक उमेश मोरे आदी गावातील समस्त नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
जो सप्ताह ठेवला त्या सप्ताहाच्या विनापूजनाचा मान एक पंढरपूरचा सुपुत्र, मोहोळ मतदारसंघाचा आमदार या नात्याने मला दिला. बंधू आणि भगिनींनो, हा कार्यक्रम हा भजनी मंडळाचा कार्यक्रम आहे, त्यामुळे राजकारणातलं कुठलंही भाष्य मी इथं करणार नाही, परंतु सर्वांचं मनोगत ऐकलं. जाता जाता एवढं मात्र नक्की बोलीन, मी पंढरपूरचा सुपुत्र आणि एक पंढरपूरचा सुपुत्र मोहोळ मतदारसंघाच्या विधानसभेच्या आखाड्यात उतरला होता. तो तो कोणत्या जातीचा, कोणाच्या धर्माचा हा विषय तिथं नव्हता, तर हा विषय तिथं होता की मोहोळ मतदारसंघ ज्यावेळी राखीव झाला त्यावेळी कधी मुंबईवरून, कधी पुण्यावरून, कधी इंदापुरावरून गेटखेन उमेदवार आणून मोहोळकरच्या पाटलाने नेहमी हे गेटकेन राजकारण केलं होतं. आणि पंढरपूरचं सुपुत्र म्हणून पंढरपूर ज्यावेळी विभाजन झालं त्यावेळेला पंढरपूरचे 4 तुकडे झाले होते आणि माझ्यासारखा चळवळीतला कार्यकर्ता उभं आयुष्य शिवसेनेमध्ये काढल्यानंतरनं बाळासाहेबाचा सहवास लाभला, परंतु या पंढरपूरच्या मातीचा गुणधर्म होता की काही करून मी 19पासून प्रयत्न करत होतो की मोहोळ जिंकायचं. मोहोळ जिंकायचं तर कोणाच्या जीवावर जिंकायचं, तर या 17 गावाच्या जीवावर जिंकायचं, कारण 17 गावं ही माझी शिदोरी होती आणि या शिदोरीच्या जोरावरती मोहोळमध्ये असणारी 104 गावं, उत्तर सोलापुरामध्ये असणारी 24 गावं आणि आपली 17 गावं असा मिळून हा 144 गावाचा मतदारसंघ होता. राजकारणामध्ये कोण मित्र नसतं, राजकारणामध्ये कधी मैत्री कधी शत्रुत्व, खेळ आणि राजकारण फार वेगळं आहे. आणि आपल्याला माहिती आहे आपण वडिलोपार्जित मंडळी आहे.
माझी लढाईच मुळात 17 गावाच्या जीवावरती होती. जे बरोबर आले त्यांना घेऊन लढलो, जे विरोधात गेले त्यांच्याशी कधी शत्रुत्व ठेवलं नाही, कारण आपण पंढरपूरच्या मातीत जन्मलेली माणसं आहे. राजकारण राजकारणाच्या जागेवर ठेवायचं. राजकारण झाल्यानंतर आता 5 वर्ष मी आमदार आहे. ज्यांनी मदत केली तेही माझे आहेत, ज्यांनी मदत नाही केली तेही माझे आहेत. शेवटी मी पंढरपूरचा सुपुत्र आहे, त्यामुळे कुठलीही कटुता ठेवणार नाही. महादेवाचा भक्त आहे आणि निस्सीम भक्त आहे महादेवाचा. आणि या पंढरपूरच्या वारकरी संप्रदायाने जे जे मला बघत आले माझ्या कॉलेजच्या जीवनामध्ये सुदाम सरित आहेत, त्यांनी पाहिलं की मी चळवळीत 1991ला विद्यार्थी सेनेचा शहर प्रमुख झालो आणि 91ला माझ्या राजकारणाची सुरुवात झाली. एक टांगेवाल्याचा मुलगा महाराष्ट्राच्या विधानसभेत तब्बल 34 वर्ष चळवळ करून आज तो विधानसभेत पोचला. ही भारतीय लोकशाहीचं सगळ्यात मोठं विजय आहे की एक सर्वसामान्य कार्यकर्ता हा आमदार म्हणून महाराष्ट्राच्या विधानसभेत गेला. ज्यांनी ज्यांनी मला मदत केली त्या सगळ्यांचे आभार मानतो. ज्यांनी या गावातल्यांनी मदत नाही केली त्यांचेही आभार मानतो. मात्र एक मात्र निश्चितपणानं या वारकरी संप्रदायाला निक्षून सांगतो की वारकरी संप्रदायामध्ये जात पात धर्माला किंमत नाही. या पंढरपूरच्या मातीत 18 पगड जातीचे वारकरी येतात. वारकरी हा वारकऱ्यांच्या पाया पडतो. तो मराठ्याचा आहे, तो धनगराचा आहे, तो बामणाचा आहे, तो महाराचा आहे, तो मांगाचा आहे, अशी पद्धत नाही आहे. लक्षात ठेवा, ही भूमी वैकुंठाची भूमी आहे. या भूमीमध्ये आपण जन्माला आलो हे आपण नशीबवान माणसं आहे. इथं वारकरी वारकऱ्याच्या पाया पडतो आणि समोरच्या पाया पडत असताना त्याच्या मनामध्ये भावना असते की याच्यामध्ये मी विठ्ठल पाहतो. आणि हे संस्कार आपल्या पंढरपूरच्या जनतेवरती झालेले आहेत. आणि पंढरपूरची माती घेऊन प्रत्येक वारकरी ज्यावेळेला परतीच्या प्रवासाला जातो तेव्हा या भूमीचा जय जयकार करत जातो. त्या भूमीत तुम्ही आम्ही जन्माला आलेलो आहोत. त्यामुळे राजकीय जोडे बाजूला ठेवून दादा आपण बोलल्याप्रमाणे चळेकरांच्या विकासासाठी जे बी काही लागेल ती सारी सर्वतोपरी मदत केली जाईल. कुठलीही द्वेषाची भावना आमच्या मनामध्ये नसेल. 17 गावाच्या या लीडमध्ये चळेकरांनी प्रचंड असं मोठ्या प्रमाणात मला लीड दिलं. या चळेकरांच्या या लढाईमध्ये मी नावं सांगणार नाही, रमेश भाऊला माहिती आहे, पण ज्यांनी ज्यांनी माझ्यासाठी जीवाचं रान केलं त्या सगळ्यांचा आदर ठेवेन. ज्याने बी दादा माझ्या विरोधामध्ये जरी काम केलं यशवंत मानेचं, तरीसुद्धा या महादेवाला निक्षून सांगतो की कठोरता बाजूला ठेवली जाईल.
विकासाच्या बाबतीमध्ये राजकारण आणलं जाणार नाही. एक पंढरपूरचा सुपुत्र, चळे हे माझ्या तालुक्यातलं गाव आहे, त्यामुळे चळेकरांच्या सर्व आशा आकांक्षा जे जे आपण सुचवाल ती सारी कामं येणाऱ्या 5 वर्षाच्या कालखंडामध्ये पूर्ण केली जातील. राहिला विषय सत्तेचा, मी उभं आयुष्य घालवलं दादा शिवसेनेमध्ये. आज जरी मी पवारसाहेबांच्या पक्षाचा आमदार झालो तर अर्ध मंत्रिमंडळ पंढरपूर आल्यावर जेवायला माझ्या फार्म हाऊसवर असणार आहे. त्याच्या बाबतीत ह्याच्यावरून तुम्ही ओळखून घ्या की निधीची कमतरता मला पडणार नाही. आणि ज्या अपेक्षा तुम्ही व्यक्त केल्या की मानेने काम केलं, मानेपेक्षा 50 पटीनं या मतदारसंघाचा विकास झालेला असेल ते येणाऱ्या 5 वर्षामध्ये आपण पाहताल. कारण मानेला पंढरपूर तालुक्यातली गावं माहीत नव्हती, या मतदारसंघाची माहिती नव्हती. मानेला येताना पाटलाला विचारून यावं लागायचं इंदापूरवरनं, मी येऊ का? आणि त्यांनी जर या म्हणलं तर पाटील माने येत होते. जाताना सुद्धा मालक जाऊ का, मग माने जात होते. हा राजू खरे कार्यकर्ता कसा आहे का दादा? हा कुणाला विचारणारा कार्यकर्ता नाही, हा चळवळीमधून उभारलेला कार्यकर्ता आहे. आणि चळवळीतून 34 वर्षानंतर महाराष्ट्राच्या विधानसभेत गेलो, त्याच्यामुळे मला मालक नाही. आम्ही एक मोहोळचा मालक संपवला, लक्षात ठेवा. तिथली मालकशाही गाडून हा राजू खरे मोहोळचा आमदार झाला. हा लोकशाहीचा विजय आहे. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये ही मालकशाही जी आहे ही मालकशाही तुम्हाला संपुष्टात येईल. येणाऱ्या जिल्हा परिषदेमध्ये, नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये पुन्हा एकदा एखाद्या कार्यक्रमाला मी आलो तर निश्चितपणाने हे शब्द तुम्हाला माझे आठवतील की काळ बदलतोय, काळ बदलतोय, वेळ बदलत चाललेली आहे. मालकशाही आणि सरंजामशाहीच्या विरोधामध्ये ही जनता आता रस्त्यावर उतरलेली आहे. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये मालकशाही संपून ज्यांनी लोकशाहीचा स्वीकार केला ती लोकशाही सुदृढ करण्यासाठी आमच्यासारखे चळवळीतले कार्यकर्ते विधानसभेत जातील, लोकसभेत जातील, जिल्हा परिषदेमध्ये जातील, नगरपालिकेत जातील, पंचायत समितीत जातील. त्यामुळे येणाऱ्या काळाबरोबर आपल्यालाही बदलावं लागेल. वारकरी संप्रदायाने मला इथं बोलवलं, माझा सन्मान केला, त्यांना पुन्हा एकदा आभार मानतो. चळेकरांचा चेहरा मोहरा, चळे गावच्या विकासासाठी जो काही निधी लागेल राज्य सरकार म्हणून राज्य सरकारकडून आणला जाईल. तिथं भांडून जी काही आपल्या मागण्या आकांक्षा असतील त्या पूर्ण करण्यासाठी आमदार राजू खरे येणाऱ्या 5 वर्षामध्ये पूर्ण आपण चळेचा चेहरा मोहरा बदलण्याचं काम करूया. तुम्ही आम्हाला साथ द्या अशी अपेक्षा बाळगून मी आपली 2 शब्द रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.